Daru एक बाटलीबंद राक्षस. कोविडच्या लॉकडाऊन काळात दारूच्या दुकानांसमोर लागणाऱ्या रांगांनी सोशल डिस्टन्सिंगचा कसा धुव्वा उडवला ते तुम्ही पाहिलं असेलच. कोविड महामारीत संसर्ग होऊन मरण्याचा धोका पत्करूनही लोकांना दारूच्या व्यसनात बुडायचं आहे हे वास्तव सुन्न करणारं होतं. जगातल्या पन्नास टक्के व्हिस्कीच्या बाटल्या रिचवणारा भारत व्हिस्की सेवनात जगात अग्रेसर आहे. आज जगातल्या दारूच्या दीडशे अब्ज डॉलर्स आयातीत नववा सर्वात मोठा देश म्हणजे भारत. याला कारण म्हणजे भारताच्या ऐंशी टक्के लोकसंख्येच्या वयोगटात चाळीशीहून खालची तर बासष्ट टक्के पंधरा ते एकोणसाठ वर्षादरम्यानची जनता मोडते. केंद्रीय महसूल आकडेवारीनुसार गेल्या तीस वर्षात भारतात दारूचं सेवन अडतीस टक्क्यांनी वाढले. हडप्पा मोहेंजो दडोच्या सिंधू संस्कृतीत डिस्टिलेशन टेक्निकद्वारे द्रवपदार्थ वेगळे करण्याचं ज्ञान अस्तित्वात होतं हे भांड्यांच्या रचनेवरून स्पष्ट होतं. आर्यपूर्व काळात तांदूळ आणि बार्लीपासून मसारा ही दारू तर मधु, गोरजिका, शुभ्रा, शुक्रा ह्या नावांनीसुद्धा मधिरा प्रचलित होती. ऋग्वेदात सोमरस तर चाणक्याच्या अर्थशास्त्रात कपायानीसारख्या नावांनी दारू ओळखली जाई. दारूपासून मिळणारा महसूल मौर्य काळापासून साम्राज्याच्या बळकटीकरणासाठी हातभार लावत आलाय. आजही दरवर्षी भारत सरकारला दारूपासून दोन लाख कोटी, उत्तर प्रदेश सरकारला अंदाजे तीस हजार कोटी तर कर्नाटक, महाराष्ट्र यांना अंदाजे वीस हजार कोटी महसूल मिळतो. चरक सुश्रुत संहितेत धान्य, मध, ऊस, द्राक्ष, आंबा, मोहफुलं यांच्यापासून बनवलेल्या दारूचे चौऱ्याऐंशी प्रकार सांगितलेत. पण ही दारू वनस्पतीजन्य पदार्थांचा वापर करून बनवली जायची आणि प्यायल्यास पुराण काळात हिंदू धर्मात एकशे वीस दिवस सार्वजनिक ठिकाणी प्रवेशाला मज्जाव असायचा. इस्लामनं सुद्धा मादक पदार्थ निषिद्ध मानलेत. सध्याची दारू इथेनॉल, कार्बॉक्झिलिक ॲसिड, पॉलिफिनॉलिक संयुग आणि इस्टर्सपासून बनवली जाते. कामाच्या स्ट्रेसपासून मुक्तता किंवा एन्जॉयमेंटचा भाग म्हणून जेव्हा घरात वडीलधाऱ्यांकडून दारू घेतली जाते तेव्हा लहान मुलांनाही बाबांना स्ट्रेस येतो किंवा बाबा आनंदात आहेत म्हणून ते पितात याचेच धडे गिरवायला मिळतात. साधा रिक्षावाला किंवा शेतमजूर किंवा भिंती रंगवणारा पेंटर आठवड्यात पाच हजार कमवत असेल तर त्यातले दोन हजार सहज दारूवर उडवतो आणि त्याची मुलं कधी डॉक्टर, इंजिनियर किंवा शास्त्रज्ञ होऊ शकतील ही स्वप्नही दारूतच बुडून जातात. दारू पिण्याचे लिव्हर खराब होत आहे हे ऐकून सोडून देतो आपण, पण दारूपायी नवऱ्याचं लिव्हर सुजून पोटात झालेलं पाणी काढण्याकरता, तटलेली लघवी शरीरातून बाहेर फेकण्याकरता दवाखान्याच्या वाऱ्या करत मंगळसूत्र गहाण ठेवणारी गांजलेली स्त्री आपली आई, बहीण किंवा मुलगी असू शकते. शरीरातले विषारी पदार्थ बाहेर टाकणारं एकुलतं एक लिव्हर संसर्ग होऊन पेशी मरून निकामी होत खाटेवर काविळीनं किंवा कॅन्सरनं अंग पिवळट पडून खंगून मरणारा आपला बाप, भाऊ किंवा मेहुणा असू शकतो. दारूत बुडाल्यानं शुद्ध हरपून भास होऊ लागतात. माणूस संशयी, हळवा, चिडचिडा बनतो. मानसिक आजार बळावतात. स्मरणशक्ती, संवेदना आणि विवेकबुद्धी बधीर झाल्यानं चटकन योग्य निर्णय घेता येत नाहीत. वेळ आणि अंतराचं जजमेंट घेता येत नाही. दारूच्या व्यसनात मळमळ, उलटी यामुळे अन्नावरची वासना उडते. दिवसभरचे कष्ट झेपावेत आणि रात्री धड झोप यावी म्हणून दारू पिणाऱ्यांनी हे लक्षात घ्यावं की दारू पिण्यानं उलट निद्रानाश होतो. हातापायांची थरथर वाढते. अन्ननलिका आणि पोटात दारूचा दाह सहन न झाल्यानं अल्सर होऊन जळजळ होत राहते. जीवनसत्व घटून हातापायांची आग होते. हिरड्यातून रक्त येत राहतं. पचन बिघडून रक्ताच्या उलट्या जुलाब होऊ लागतात. डायबेटीज असणाऱ्यांनी दारूचं व्यसन केलं तर रक्तातली साखर अचानक कमी जास्त होऊ लागते. बीपी घटून चक्कर येऊ लागते तर बीपी वाढून हार्ट अटॅकची शक्यता वाढते. अन्ननलिका, जठर आणि मोठ्या आतड्याचा कॅन्सर होतो. लैंगिक क्षमता नष्ट होऊन वंध्यत्व येतं. हाडं ठिसूळ होऊन फ्रॅक्चर्सचं प्रमाण वाढतं. रोगप्रतिकारक शक्तीच खालावल्यानं T B, pneumonia, H I V किंवा कोविड संसर्ग होण्याची शक्यता प्रचंड प्रमाणात वाढते. दारूमुळे कोमात जाऊन किंवा शरीर लुळं पडून बिछाण्यावरच खिळलेल्या तरुणांनी गावाच्या गावं, पाडेच्या पाडे किडत आहेत आणि I C यूत आठ आठ दिवस काढण्याचा खर्च आज लाखांच्या घरात आहे. National family health survey number पाचनुसार सध्या दर तीन भारतीयांपैकी एक तर दर पाच तरुण भारतीयांपैकी एक दारू पितो. देशातल्या पंधरा ते वीस टक्के आत्महत्या दारूशी निगडीत आहेत. दारू पिऊन गाडी चालवत अपघात झाल्याच्या बातम्या दरवर्षी साठ हजाराहून जास्त मृत्यू घडवत चावून चोथा झालेल्या वाटाव्यात इतक्या सर्रास घडतायत. एन सी आर बी डेटानुसार देशात घडणाऱ्या पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के लैंगिक हिंसाचाराच्या घटनांमध्ये दारू हे प्रमुख कारण आहे. जागतिक आरोग्य संघटनेनं अठरा ते तीस वयोगटातल्या स्त्रियाही दारूच्या आहारी जात असल्याबद्दल चिंता व्यक्त केली आहे, कारण त्यामुळे अबॉर्शन्स, गर्भातल्या बाळाला गंभीर इजा यासोबतच अन्ननलिकेचा, घशाचा आणि स्तनांचा कॅन्सर होईपर्यंत सारे दुष्परिणाम आता स्त्रियांच्याही वाट्याला येत आहेत. दारू पिणं कूल समजणारी तेरा चौदा वर्षाची मुलंही सिनियर्सचं ऐकून या जीवघेण्या जाळ्यात परत कधीच सुटता येणार नाही इतक्या भयानकरित्या अडकत आहेत. राज्यघटनेच्या मार्गदर्शक तत्वातल्या कलम सत्तेचाळीसनुसार मादक पदार्थांवर बंदी घालणं हे शासनाचं कर्तव्य आहे.
दोन हजार सोळाला दारूची दुकानं नॅशनल आणि स्टेट हायवेपासून पाचशे मीटर अंतरावर असण्याबाबत निर्देश जारी करण्यात आले होते. ड्रिंक अँड ड्राईव्ह केसेससाठी रुपये दहा हजार दंड आणि सहा महिने तुरुंगवास अशी कठोर शिक्षा आणणारा मोटर वाहन कायदा दोन हजार एकोणीस हे दारू पिऊन घडणारे अपघात रोखण्यासाठी या मार्गानं उचललेलं एक ठोस पाऊल आहे. सव्वीस जून दोन हजार वीसपासून केंद्र सरकारनं नशामुक्त भारत अभियान सुरू केलंय. आज घरात बनवलेल्या दारूची विक्री करण्याबद्दल मृत्यूदंड घोषित करणारं गुजरात हे भारतातलं एकमेव राज्य आहे. बिहार, नागालँड, मणिपूर आणि लक्षद्वीपमध्ये सुद्धा दारूबंदी लागू करण्यात आली आहे. पण अवैध दारूचं स्मगलिंग, दारूत मिथेनॉल मिसळून होणारी विषबाधा आणि व्यक्तीच्या प्रायव्हसीवर घाला अशा अनेक कारणांमुळे देशभरात हे उपाय अर्धवटच राहत आहेत. अंततः आपल्यालाच ठरवायचंय की I I टीला जाऊ शकणाऱ्या मुलानं I T आयवर समाधान मानून जगावं. सत्तर ऐंशी टक्के मिळवून धावत गळ्यात पडणाऱ्या मुलीला शिक्षणाची कवाडच बंद व्हावीत आणि पिऊन रोज घरात होणाऱ्या वादावादीला वैतागून बायकोनं पेटवून घ्यावं, इतकी दारू महत्त्वाची आहे.